हिवाळा जवळ आल्याने गंगेचा किनारा निर्जन दिसत होता. बाहेर धुकं, वारा आणि थंडी होती. महात्मा गांधी वैद्यकीय महाविद्यालयाची प्राचार्या डॉक्टर कविता यांनी सकाळी येणाऱ्या त्या लोकांना पाहिले. ते चिंताग्रस्त आणि थकलेले दिसत होते. त्यांचे व्यक्तिमत्व जबरदस्त होते. तिने त्यांचे मनापासून स्वागत केले. येणारे पाचही जण बळकट पुरुष होते. त्यांच्या अंगावर जाड काश्मीरी शाल होत्या. त्यांचा हेतू तिच्यासाठी अज्ञात होता. मॅडम, मी माझ्या मुलासाठी प्रणवसाठी एक जागा मागण्यासाठी आलो आहे, असे वयोवृद्ध राघव यांनी आग्रह केला. माफ करा सर, प्रवेश बंद झाले आहेत आणि वर्ग पूर्ण भरलेले आहेत. मी तुमच्या अडचणीत सहानुभूती व्यक्त करते, पण मी मदत करू शकत नाही, ती सौम्यपणे उत्तरली. राघवने हात जोडून विनंती केली, मॅडम, आमच्या कुटुंबासाठी हे महत्त्वाचे आहे. मी अशिक्षित आणि असंस्कृत आहे, पण माझ्या मुलाची डॉक्टर बनण्याची इच्छा आहे. आमच्यासारखा डाकू नव्हे. मी मोठ्या प्रयत्नांनी काशीहून आलो आहे. मी मोठ्या आशेने आलो आहे. कृपया आम्हाला एक जागा द्या. मी तुमची परिस्थिती समजते सर, पण यावर्षी कोणत्याही रिक्त जागा नाहीत हे सांगण्यास मला खेद आहे. कदाचित पुढच्या वर्षी जर तुम्ही लवकर आलात तर. शिवाय आम्ही हे असे दान स्वीकारत नाही, तिने मृदू पण ठाम स्वरात उत्तर दिले. निराश होऊन राघव ने त्याच्या सहकाऱ्याला इशारा केला, ज्याने त्याच्या शालीखालून चामड्याची पिशवी काढली. त्याने टेबलावर शंभर रुपयाच्या नोटांचे बंडल खाली केले आणि त्यात सोनेरी दागिने जोडले. डॉक्टर कविताने या अजून मोठ्या प्रमाणात असलेल्या रकमेचा विचार केला, ज्याद्वारे रुग्णालयात सुधारणा करण्याची शक्यता होती. तथापि ती सहानुभूतीपूर्वक हसली आणि घोषित केले, मी तुम्हाला मदत करू शकत नाही सर, यावर्षी कोणतीही शक्यता नाही. कृपया या भेटवस्तू परत घ्या. राघवला खात्री झाली की ती त्याला फसवत आहे, म्हणून तो चिडला. त्याने त्याच्या सहकाऱ्यांना इशारा केला. त्यांनी त्याचे रायफल्स काढले आणि तिच्यावर निशाणा धरला. वेगाने पुढे जात त्याने तिला गळ्याला धरून वर उचलले.
त्यानंतरच्या गोंधळात तिच्या गळ्यातील काश्मीरी शाल खाली पडली आणि तिचे धक्कादायक रहस्य उघड झाले. हरे राम हरे राम, तुमच्या कोपराखाली काहीच नाही, तुम्ही तर अपंग, तो आश्चर्याने म्हणाला. त्याची दृष्टी तिच्याशी मिळाली. तिच्या निर्मळ चेहऱ्यावरील दृढतेचा वेध घेतल्यावर त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याने तिला हळुवारपणे आणि आदराने खाली ठेवले. त्याच्या आधीच्या कृतीबद्दल पश्चाताप व्यक्त केला. मला माहीत नव्हते, मी माफी मागतो मॅडम. गरजू असलेल्यांसाठी हे पैसे ठेवा. प्रणवला डॉक्टर व्हायचे असल्यास त्याला येऊ द्या, तो मनापासून म्हणाला. धन्यवाद सर, मला विश्वास आहे की तुमचा मुलगा एक दिवस डॉक्टर बनेल, तिने त्याला आश्वासन दिले. राघव, त्याचा मुलगा प्रणव आणि त्यांचे सहकारी गहन शांततेत निघून गेले. डॉक्टर कविताच्या चेहऱ्यावर स्मित कायम होते. अनेक वर्षे गेली आणि एक दिवस, जो, तुला विश्वास आहे का? डॉक्टर प्रणवने विचारले. काय आश्चर्यकारक कथा! मला हे कधीच वाटले नव्हते की तुम्ही इतके छान कथाकार आहात डॉक्टर साहेब, जोने उत्तर दिले. मी कलाकार मी कथाकार नाही आहे जो, मी या रुग्णालयाचा मुख्य वैद्यकीय अधिकारी प्रणव आहे. त्याने त्याच्या डेस्कवर डॉक्टर कविताचा फोटो दाखवून सांगितले, हे स्मित पहा, ते अजूनही माझ्या मनात कायम राहिले आहे. माझ्या डोळ्यात पाणी आले, पण ह्या घटनेच्या आठवणीने मी उल्हासित झालो. यूट्यूबवरील प्रेक्षकांनो, आपणास ही स्टोरी आवडली असेल ही आशा आहे. तर मग जरूर या व्हिडिओला लाईक करा. शिवाय कमेंट्समध्ये आपले अमूल्य मत आम्हाला कळवा. आणखी मनोरंजक कथांसाठी पिंपळपान या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची स्टोरी तुम्हाला लगेच दिसेल. धन्यवाद.